आणि तर नदीचा प्रवाह पलीकडे हा तर परंतु वरण एवढं डिस्टर्ब झालं एक छोटा बंदारा फुटला वरण त्याच्यामुळे इमिजिएट जो प्रदूषण येईल ते इकडे लागली आम्ही खांद्यावर एकदम मी उभा केली तासभर गावातून फोन आलं की आला बाहेर निघा आम्हाला बाहेर निघू वाटवणार अरे का बाहेर निघा तो वाहून जातो कामरांच्या पाण्यात आम सगळे पळून गेलो तिकडे पाण्याच्या बेत बेत पाच वर्षाची बाग काढून बाग उभा केली तरी असलं जमीन गेली दानवार गेली लेकर कसं खांद्यावर घेऊन पाच थांबलो पागातून बाहेर निघू वाटव सगळे बाय सगळं सगळं घेऊन गेलं भांडी भिंडी सगळे गेले पंचनामे सकाळी हा तला मॅडमनी पंचनामा केला बघितलं पंचनामा हा कुठून काढलं लेतावास नाही काय बोललेला नाही माल नाही काय नाही मग सकाळी उठून बघतो तो भाग पूर्ण जसलेला

पंचनाम्याच कोण बघतोय नाही गावात कोण बघतोय सगळे पंचनामे तुम्ही लोकांना बघायला आम्ही नाही नाही ते काय तर एवढं पाणी कवाच आलेलं नाही आम्ही घरात झोपल काय पाहिजे माहितीच नाही

खाली इथे ऑगस्ट मध्ये झालं होतं नुकसान ऑगस्ट पंचनामे झालेत का ऑगस्ट मध्ये झालेत का पंचनामे पहिल्या यादीत गेले का फळ एवढं नुकसान ऑगस्ट मध्ये सप्टेंबर मध्ये काही ह्या झाले तुमचं केलं होतं सोयाबीन सोयाबीन

करून थांबला एवढंच मोठं मत आहे फुटबॉलसाठी आहेच दादा आणि महाजन साहेब बघून सगळे सांगतील ना दादा वेगळे दादा द्राक्षेसाठी विशेष काही ते कर

परत घेऊया ही सगळी परिस्थिती भूतुन भविष्य झाली आपणही पाहिलंय काय याच्यातून आपल्या निदर्शनास प्रामुख्याने आलेला आहे मला वाटतं शब्दामध्ये सुद्धा सांगता येणार नाही इतकी वाईट परिस्थिती आज अतिवृष्टीमुळे पावसामुळे या ठिकाणी झालेली आहे नदीचे प्रवास बदलून गेले आहेत आणि ते असे तसे बदल किलो भर बदलून गेलेले आहेत आणि त्यामुळे सगळ्या जमिनी या वाहून गेलेल्या आहेत जम दम, शेतजमिनीमध्ये कुठे कुठे तर माती शिल्लक राहिली आहे दिसतोय आता आपण इथेही बघितलं तर नुसती चुनखडी खडीच दिसते आणि पिके वाहून गेले आहेत आपण इथे बघतोय तर द्राक्षाचा मळा पूर्ण वाहून गेला आहे फळबागा वाहून गेलेल्या आहेत पिकं तर त्याचं काही विचारायलाच नको आणि अतिशय वाईट परिस्थिती कारण अनेक गावांना पाण्याचा वेढा पडला त्या ठिकाणीसुद्धा घरामध्ये पाणी गेलं आहे जनावरं या तालुक्यात जवळपास शंभर सव्वाशे जनावरं या ठिकाणी गेलेली आहेत दगावलेली आहेत आणि मोठं नुकसान मला वाटतं कुणाला कोणी कल्पना केली नसेल आणि कोणी यापूर्वी बघितली नसेल इतकं मोठं नुकसान या पावसामुळे या ठिकाणी झालं अगदी महिन्याभराचा पाऊस दोन महिन्याचा पाऊस दोन दोन तासात पडला ढकपुटीसारखे प्रकार झालेत आणि त्यामुळे मग सगळं अस्ताव्यस्त या ठिकाणी झालेलं आहे पण शासनाच्या वतीने मी पुन्हा सांगू इच्छितो की सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ज्यांचे घरं बुडालेले आहेत ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना तात्काळ मी मदत देऊ आजकालमध्ये पंचनामे पूर्ण होतील कारण आपण कालपर्यंत पाऊस जेवढा होता सगळे अधिकारी आमचे रात्रंदिवस ट्वेंटी फार बाय ट्वेंटी फोर बाय सेवन या ठिकाणी काम करतायत आणि तात्काळ मदत जी असेल ती आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत पण त्याबरोबर सुद्धा या ठिकाणी मदत योग्य अशी मदत आज कॅबिनेटची बैठक झाली मला माहीत नाही काय निर्णय झाला नाही झाला पण मला वाटतं मान्य मुख्यमंत्री मोदय चांगला निर्णय या संदर्भामध्ये घेतील आणि शेतकऱ्यांना सुद्धा कुठे कोणी वाऱ्यावर सोडू देणार नाही आम्ही सोडणार नाही ओला दुष्काळ जाहीर काही निर्णय होणार आहे का त्याला अनुसंगून गेल्या वेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तेरा साडे तेरा हजाराची मदत झाली हो तशा पद्धतीची मदत ओला दुष्काळ सरकार यावरती नेमका कसा तोडगाड काढणार आहे नाही मला वाटत ते अधिकार मला नाहीत आपल्याला कल्पना आहे हा कॅबिनेटचा निर्णय आहे मान्य मुख्यमंत्री मोदय दोन उपमुख्यमंत्री मोदय ते यापैकी ठरतील पण निश्चित नुकसान खूप मोठं आहे याची जाणीव मी कालपुरापासून माननीय मुख्यमंत्री मोदयांशी बोलतो आहे मी दौऱ्यावरच आहे बीडला काल रात्रीपासून होतो आज सकाळी होतो परा काल जळगावलासुद्धा होतो आणि आज इथे आलेलं पुढे सोलापूरला जातो पण मला असं वाटतं या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांशी मी सगळी चर्चा केलेली आहे योग्य निर्णय या बाबतीमध्ये ओला दुष्काळ सरसकट नसेल सरसगडी करतील जिथे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती आहे पण आवश्यक असेल त्या ठिकाणी आवश्यक तो निर्णय घेतला जाईल मी पुन्हा सांगेल की शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू ओला दुष्काळ जिथे असेल तिथे सर्वत्रिक पाऊस असेल तिथे तोही निर्णय घेतला जाईल असं नाही आहे निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना जी मदत होत होती मदतीची रक्कम हेक्टरची मर्यादा ती जास्त होती आणि निवडणुकीनंतर ती कमी झाली ती वाढणार आहे का त्याबद्दल आपण मला वाटतं या बाबतीमध्ये खरं चांगला निर्णय होईल मला अशी अपेक्षा आहे कारण नुकसान खूप मोठं आहे यावेळेला शेतकरी अतिशय म्हणजे वाईट परिस्थिती आहे त्याची म्हणजे शब्दाच्या पलीकडे ते सांगता येणार नाही त्याच्या पलीकडची परिस्थिती शेतकऱ्यांची या ठिकाणी आहे म्हणून सरकार योग्य तो निर्णय त्या बाबतीमध्ये घेईल मान्य मुख्यमंत्री योग्य तो निर्णय त्या बाबतीमध्ये घेतील सकारात्मकता ही अपेक्षित आहे की आपण कोण पाहणी केली आपण कधी कोण बोलण्यासाठी आहात काय नेमकं आपल्याला काय वाटतं किती पण मदत मिळाली असेल नाही असं माझ्या वाट्यावर नाही आहे मला तो अधिकार नाही मी काही मी गोड गोड बोलतो वगैरे तुम्ही म्हणताय तर मला कळालं नाही तुमचा म्हणते काय अर्थ आहे म्हणण्याचा पण मी पुन्हा सांगेल की शेतकरी खूप अडचणीत आहे मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे म्हणजे अशी परिस्थिती कधी आली नसेल शेतकऱ्यांना आतापर्यंत इतकी वाईट परिस्थिती आज या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही मान्य मुख्यमंत्री महोदय आपल्याला माहिती आहे संवेदनशील आहेत सरकार आमचं संवेदनशील आहे आणि त्यामुळे योग्य निर्णय सरकार या बाबतीमध्ये घ्या याला, नदी याला, जोड प्रकल्पाचा विषय पुन्हा या की ज्या पद्धतीने आता पाण्याचा प्रवाह आहे किंवा जे सगळं असं वाढतं का व्यस्त सगळं मग नदी जोड प्रकल्प हा तर आमचा अतिशय महत्वाचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे कारण आपण अनेक वर्ष बघितले मराठवाड्याला हा दुष्काळाच्या छायेतच आहे तर यावर्षी धकफुट्या झाल्या काय ग्लोबल वॉर्मिंग असेल कशामुळे काय पण मराठवाड्याला पाणी मिळालं पाहिजे शेतीला पाणी मिळालं पाहिजे प्यायला पाणी मिळालं पाहिजे याला आमची प्राथमिकता आहे आणि आपण बघितलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे विदर्भातसुद्धा आता मी तिकडचा मंत्री पण आहे संपदा खात्याचा तर सुद्धा जवळपास एक लाख कोटी रुपयाच्या वरचा प्रकल्प आम्ही राबवतो आहे आता सर्वे झालेला आहे बहुतेक महिनाभरामध्ये पहिल्या टप्प्याचं पस्तीस चाळीस हजार कोटी रुपयाचं टेंडरसुद्धा त्या ठिकाणी निघेल आणि ज्या ज्या भागात दुष्काळ आहे जिथे पाऊस होत नाही पाऊस कमी आहे अशा भागामध्ये जो कोरडभाऊ भाग आहे तिथे शेतकऱ्यांना पाणी देणं ही आमची प्राथमिकता आहे आणि त्यातूनच आपण या खोऱ्यामध्ये सुद्धा तुमच्या मराठवाड्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाणी आणतो मोठा खर्च खूप मोठा खर्च त्यासाठी सरकार करत आहे पण काही करून मराठवाड्यातला दुष्काळ हटवायचा हे मान्य देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे केंद्र सरकारची आमची भूमिका आहे मान्य मोदीजींची भूमिका आहे आणि त्या दृष्टीने आम्ही कामाला लागलेलो ला आहोत अगदी थोड्या काळातच थोड्या वर्षामध्येच याचा परिणाम आपल्याला बघायला मिळेल